Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 15 आरोग्यदायी टिप्स आचरणात आणल्यातर आजार राहतील मैलभर लांब, आपण राहाल निरोगी. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. हेल्दी लाईफस्टाईल आपल्याला जीवनभर आरोग्यदायी राहण्यासाठी मदत करतात. हेल्दी सवयी ह्या आपल्या दैनिक जीवनामध्ये सामावून घ्या, त्यामुळे आपण आजारी पडू शकणार नाही. म्हणजेच डायबिटीज किंवा हार्ट प्रॉब्लेम किंवा अजून काही आजार होण्यापासून आपण काळजी घेऊ शकतो. खरं म्हणजे हेल्दी टिप्स आचरणात आणण्यासाठी सोपे नाही, कारण की हेल्दी लाईफस्टाईलसाठी नेहमी प्रयत्न करायला पाहिजेत. नियमित व्यायाम किंवा हेल्दी जेवण बनवणे त्यासाठी वेळ लागेल व एनर्जीसुद्धा लागते. पण अशा काही लाईफस्टाईल आपल्या जीवनामध्ये आचरणात आणल्याने आपल्याला खूप फायदेमंद होतात. म्हणूनच आज आपण 15 आरोग्यदायी टिप्स बघणार आहोत ज्या फायदेमंद आहेत. हे उपाय मी काही जणांना सांगितले तर त्यांना त्याचा फायदा झाला. हेल्दी 15 आरोग्यदायी tips. ब्लड शुगर लेवल स्थिर ठेवण्यासाठी आपल्या दुपारच्या जेवणामध्ये दही, मोड आलेले मूग, नारळ व नट्स जरूर सेवन करावे. हिरव्यागार लॉनमध्ये म्हणजेच गवतावरती बिना चप्पल चालावे, त्यामुळे टेन्शन दूर होऊन डोळ्याचे आरोग्य पण चांगले राहते. त्याचबरोबर शरीरावरती सूज आली असेल तर ती कमी होण्यास मदत होते. अवोकाडो, नारळ, द्राक्ष, किवी, सफरचंद, टरबूज, पेरू ह्यामध्ये गुड फॅट असणारी फळं आहेत. त्यामुळे इन्सुलिन स्पाइक्स कमी करण्यास मदत होते व जास्त वेळपर्यंत आपल्याला भूक लागत नाही. म्हणून आपण आपल्या जेवणामध्ये ही फळं सामील करावीत. हिरव्या भाज्यांचे ज्यूस सेवन केल्याने फायबर मिळते, त्यामुळे ब्लड शुगर लेवल व कोलेस्ट्रॉल लेवल नियंत्रणात राहते. हिरव्या पालेभाज्यांमध्ये व्हिटॅमिन क आहे, त्यामुळे हार्टच्या समस्या कमी होतात व वाढत्या वयामुळे बोन्स स्ट्रॉंग होतात. डाळ भात व चपातीबरोबर शुद्ध तूप आपल्या जेवणामध्ये घ्यावे, त्यामुळे आतडी चिकनी होऊन कॉन्स्टिपेशन होत नाही. घरी बनवलेले जेवण हे फायदेमंद असते, कारण की घरातील जेवण हे पौष्टिक असते, त्यामुळे सर्व इंद्रिय नीट काम करतात. आपल्या घरातील स्वयंपाक आपण आपल्या हाताने करतो, त्यामुळे त्याच्यामध्ये सकारात्मक विचारांमध्ये वृद्धी होते. प्राकृतिक साखर म्हणजेच केमिकल साखरेच्या ऐवजी खडी साखर म्हणजेच रिफाईंड साखरेचा वापर करावा, त्यामुळे कमरेचा आसपासचे फॅट कंट्रोलमध्ये राहतात व सूज येणारे आजार म्हणजेच PCO, IPBSपासून दूर राहता येते. आपण जे भोजन सेवन करतो त्याचा आनंद घ्यावा. आपल्या शरीराच्या वजनाबद्दल टेन्शन घेऊ नये. आपण दररोज मिठाचा वापर करतो, पण 1 ग्रॅमपेक्षा जास्त मीठ वापरू नये. स्वयंपाक करताना मिठाचा वापर कमी करावा. सोया सॉसमध्ये जास्त सोडियम व मसाले असतात, त्याचा वापर कमी करावा. तसेच नमकीन स्नॅक्सचे पण सेवन करू नये. आपल्या डाएटमध्ये सोडियम कमी प्रमाणात वापरावे, त्यामुळे ब्लड प्रेशर वाढण्यापासून वाचता येते. पूर्ण दिवसामध्ये 8 ग्लास पाणी प्यावे. आपल्या शरीरामध्ये 80% पाणी असते व पाण्यामुळे कब्ज दूर होऊन इम्युनिटी व त्वचाचे स्वास्थ्य ठीक राहते. एका आठवड्यामध्ये 150 मिनटं व्यायाम करावा किंवा 5 दिवस 30 मिनटं व्यायाम करावा. चालण्याचा व्यायाम असला तरी चालेल किंवा जॉगिंग किंवा स्विमिंग करू शकता. त्याच्यामुळे आपले शरीर ॲक्टिव्ह राहते. आपली झोप व इम्युन सिस्टीम ह्यामध्ये मजबूत संबंध असतो. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्याला 7 ते 9 तास झोप आपल्याला हेल्दी व मजबूत बनवते. चांगली झोप आपल्या शरीरासाठी व मानसिक आरोग्यासाठी जरुरीची आहे. सारखे सारखे उन्हामध्ये जाणे किंवा बऱ्याच वेळा उन्हामध्ये काम करणे, त्यामुळे स्किनचा कॅन्सर होण्याचा संभव असतो. त्यासाठी लांब बाह्याचे कपडे परिधान करावे. आपल्या स्वतःला सूर्याच्या किरणापासून वाचवले पाहिजे. आपले हात सारखे सारखे साबण व पाण्याने धुवावे किंवा अल्कोहोल बेस्ड सॅनिटायझरचा उपयोग इन्फेक्शन होण्यापासून वाचवू शकतो. हेल्दी डाएट म्हणजेच आपण किती ॲक्टिव्ह आहोत हे समजते. त्यासाठी योग्य प्रमाणामध्ये कॅलरी सेवन करणे जरुरीचे असते. आपण जर आपल्या शरीराला जेवढी गरज आहे त्याच्यापेक्षा जास्त सेवन केले तर आपले शरीराचे वजन वाढू शकते. जर आपण कमी खाणेपिणे केले तर वजन कमी होऊ शकते. त्यासाठी संतुलित आहार ठेवला पाहिजे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.